त्र्यंबकेश्वर येथे युवकाशी झालेल्या झटापटीत साधूचा मृत्यू. आखाड्याशी संबंधित नसलेला मात्र भगवे वस्त्र परिधान केलेला साधूचा एका युवकाशी वाद झाला. दोघांमध्ये झालेल्या झटापटीत साधूचा मृत्यू झाल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. सदर घटना त्र्यंबक नाशिक रोडवरील श्री स्वामी समर्थ कमानीजवळ दिनांक एकोणावीस एप्रिल रोजी सायंकाळच्या सुमारास घडली. परिसरातील एका दुकानाच्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये सदर हत्या उघडकीस आली. त्र्यंबकेश्वर ही धार्मिक तीर्थक्षेत्र असल्याने अनेक नागरिक येथे येऊन उपजीविका करतात. काही लोक विविध व्यवसाय करतात तर काही साधू बनून मिळालेल्या दानधर्मावर पोटापाण्याचा खर्च भागवतात. इगतपुरी तालुक्यातील पिंपळगाव डुकरा येथील प्रभाकर सदाशिव घोटे वय बावन्न वर्षे हे बऱ्याच दिवसांपासून येथे भगवी वस्त्रे घालून राहत होते. दिनांक एकोणावीस एप्रिल रोजी सायंकाळच्या सुमारास त्यांचा वाद होऊन दोघांमध्ये झटापटही झाली. सदर व्यक्तीने फटका मारल्याने घोटे हे जमिनीवर कोसळून मयत झाले. पंचर दुकानदार दीपक गंगाळे यांनी प्रेत पडले असल्याची माहिती पोलिसांना दिली. पोलिसांनी घटनास्थळावर जाऊन पंचनामा केला व उत्तरीय तपासणीसाठी प्रेत नाशिकला रवाना केले व अकस्मात मृत्यूची नोंद केली. ही घटना गावात समजताच सदर व्यक्ती साधू असल्याने आखाडा परिषदेने हे प्रकरण लावून धरले. आखाडा परिषदेचे सचिव महंत शंकरानंद सरस्वती यांनी सीसीटीव्ही फुटेज गोळा करून पोलिसांना दिले. या फुटेजच्या आधारे पोलिसांनी या संशयितास ताब्यात घेऊन त्याच्यावर भारतीय न्याय संहिता कलमनुसार खुनाचा गुन्हा दाखल केला आहे. अपर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, पोलीस उप अधीक्षक वासुदेव देसले यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक बिपिन शेवाळे अधिक तपास करीत आहेत. दरम्यान धार्मिक नगरीमध्ये दारू दुकानांची संख्या वाढल्याने गुन्हेगारीमध्ये वाढ झाली आहे. त्यामुळे गावातील सर्व दारू दुकाने बंद करावी अशी मागणी महंत शंकरानंद सरस्वती महाराज यांनी केली आहे.
त्र्यंबकेश्वर येथे दिनांक एकोणीस एप्रिल रोजी संध्याकाळच्या वेळी साधारण एक साधू वेशात असणारा ग्रस्त, त्याला काही समाजकंटकांनी, काही नशेडी लोकांनी एक मुलांनी मारलेला आहे आणि त्याचा मृत्यू झालेला आहे. पोलिसांनी पंचनामा करून तो सिव्हिल हॉस्पिटलला पाठवलेला आहे. तर आम्हाला सकाळी माहिती मिळाली, त्या संदर्भात आम्ही चौकशी केली असताना आम्हाला तो एक व्हिडिओ आढळून आला, तो आम्ही पोलिसांना सादर केला. परंतु मी या निमित्ताने एक गोष्ट सांगू इच्छितो की त्र्यंबकेश्वरमध्ये पूर्णपणे दारूबंदी ही झालीच पाहिजे. ह्या दारूबंदी दारूमुळे बरेचसे लोक व्यसनाधीन झालेली आहे आणि त्यामुळे त्र्यंबकेश्वरमध्ये अलीकडच्या काळामध्ये बरेचसे असे छोटे मोठे गुन्हे घडतात. यात्रेकरू बेवर्तन बेशिस्त लोक वागतात. गावामध्ये असे बरीचसे मुलं आहे. तर कृपया शासनाने त्वरित त्र्यंबकेश्वरला दारूबंदीचे आदेश देण्यात यावे.
Chandrama Pandit, Kabeer News Network, Trimbakeshwar.